नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय बरं आहे ना? आज आहे Rakshabandhan. आज तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण Rakshabandhan करूया, चला तर मग. आणि हा बघा हर्षू आमच्या कसं तयार झाल्या राखी बांधायला.
शुभ नयना, शुभ नयना.
आंघोळी करते आहे बघा. इथं आंघोळी.
रांगोळी म्हणतात त्याला.
रांगोळी म्हणतात त्याला. एवढं मोठं पाड कुठे पण इथं काय?
हा बस.
बस ना.
बस.
टाकला त्या.
खाली ठेव. मागे हो जरा. हे घे, बस. तुला चटई. बस इथं खाली. हर्षू, मांडी घाल वरती, बस. मांडी घालून बस. हा असं.
हर्षू टोपी घालून बघा कसा आता बसलाय.
काका, मी तुम्हाला आपण राखी बांधणार आहे, कळलं का?
काय करू पहिला?
हे लाव कुंकू. असं लावायचं ह्या लोकांना. हां, बघ इकडे सावकाश. असं वरती करायचं. हां, तांदूळ टाक डोक्यावर. असं असं टाकायचं, असं सावकाश. आता आरती कर. तांबड ठेव.
सोनियाचे ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे भाऊराया, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे भाऊराया.
राखी बांध.
सोनियाचे ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया रे भाऊराया, वेड्या बहिणीची ही वेडी माया रे भाऊराया.
साखर भरव आता. बरं, आता पाया पड. आता हर्षू, दीदीला दे
काय?
गिफ्ट.
पैसे.
सत्य
देच खिशातले. बस दीदी खाली अंडे घाल.
झालं.
झालं. हा, लाव.
ओवाल असं ओवाल पहिले.
ओळ आधी, नंतर साखर भरव. सावकाश. आता राखी बांध. बांध दे, बांधते मी. सोडा.
आता पाय पड.
आरती बाजूला घे.
पड आता. हा, पड, डोकं टेकून पड.
हा रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बस बाया.